नमस्कार, मी निलेश महादेव रावणे या मंडळाचा सल्लागार. आमच्याकडे यावर्षी संतोष नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने 25/8/2025 रोजी आपण श्रीचं आगमन केले. इथे आगमन सोहळा ठेवलेला होता. त्याचबरोबर 27 तारीखला गणेश पूजन झालं, मूर्तीचं प्रतिष्ठापना झाली आणि आपण आरती वगैरे करून त्यानंतर 28 तारीखला आपण लहान मुलांसाठी सूर्यनमस्कार हा कार्यक्रम आयोजित केला. 29 तारीखला लहान मुलांचे खेळ आपण घेतले. त्याचबरोबर 30 तारीखला हस्ताक्षर स्पर्धा ही आयोजित करण्यात आली. 31 तारीखला आपण हावजी हा एक कार्यक्रम लहान मुलांसाठी घेण्यात आला. 1 तारीखला आपण चित्रकला स्पर्धा आयोजित केली. 2 तारीखला मनोरंजन कार्यक्रम आपण आयोजित केला लहान मुलांसाठी. 3 तारीखला नृत्य स्पर्धा घेतली आणि 4 तारीखला आपल्या सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आली. त्याचबरोबर आपण बक्षीस समारंभ देखील घेण्यात आला आणि 5 तारीखला मंगळागौर ही करण्यात आली आणि आज 6 तारीख आपण श्री गणरायांना निरोप देत आहोत. आपला आज विसर्जन सोहळा आता इथे थोड्याच वेळात चालू होणार आहे. महागणपतीची आरती झाल्यानंतर विसर्जन सोहळा आपण इथे करणार आहोत. त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी विनंती करतो की तुम्ही जिथे कुठे जवळ असाल त्या या आगमन सोहळ्याला, या विसर्जन सोहळ्याला आपण उपस्थित राहावे, एवढंच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 1984 रोजी आपण हा उत्सव इथे आयोजित करण्यात आला. त्यांची स्थापना आपण 1984 केली आणि आजगत 41 वर्ष आपल्या या मंडळाला झालेली आहे. आणि या मंडळाच्या वतीने मुलांसाठी व आपल्या रहिवाशांसाठी चांगले चांगले कार्यक्रम, आरोग्य शिबिर आतापर्यंत आपण करत आलेलो आहोत. चांगल्या परीने नियोजन केल्यामुळे उत्तम रीतीने हा गणेशोत्सव चांगल्या परीने एकदम होतो. आणि आपल्या इथे यंग ब्रिगेड, यंग मुलं जी आहेत ती व प्रत्येकजण लहानापासून मोठेपर्यंत याच्यामध्ये असतात, उत्सवात असतात. आरती एक चांगल्या प्रकारे होते, मुलांचा सहयोग हा चांगला असतो आणि ते बघून आम्ही आज उतारवयामध्ये आलो, पण आम्हाला आज एक आनंद वाटतो की खरोखरच मुलांचा सहभाग चांगला असल्याकारणाने भविष्यात हे मंडळ उत्कर्षापर्यंत पोचू शकेल, एवढीच मी गणरायाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना आमंत्रित करतो की सर्वांनी या सोहळ्याला उपस्थित राहावं.
आजच्या विसर्जनाचं नियोजन कसं असेल?
माझं नाव गणेश सहदेव नाईक आहे. मी ह्या मंडळाचा कोषाध्यक्ष आहे. आजचा विसर्जनाचं हे आपण सर्व ट्रॉली बी सजवण्याचं काम सुरू केलेलं आहे, झालेली आहे सजून पूर्ण. आणि पूर्ण आगमन हे जे मागचं हे आहे ते पूर्ण आम्ही त्या ह्याच्यावर ट्रॉलीवरती बसवण्याचं आमचं हे आहे. आणि सर्वात सर्वात चांगल्यात चांगली ट्रॉली आमची सजवणार आणि फटाक्यांचं पण खूप हे आणलेले आहेत, आकर्षक फटाके आणलेले आहेत आणि विसर्जन हा मोठा सोहळा करून दाखवणार आहे यावेळी आम्ही.
मी अतुल कमलाकर महाडिक, मी आता कार्याध्यक्ष आहे संतोष नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा. तसेच हे
त्यात
काय दोन शब्द?
आमच्याकडे विसर्जनाच्या वेळी आम्ही एक महाआरती गेल्या वर्षापासून चालू केलेली आहे. तसंच आम्ही आरासही चांगल्या प्रकारे करतो आणि लोकांना आम्ही पाण्याची आणि नाश्त्याची सुद्धा आम्ही हे करतो, सोय करतो रहिवाशांना आणि आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटतो.
मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय पांडुरंगा.